तर आम्ही लाचुंगला चाललो आहे लाचेनवरून. एक दोन तासाने पोचणार. आणि सकाळपासून आम्ही काय जेवणच नाही केलं, कारण लाचेनला असं काही मिळतच नव्हतं. तर कोणी जाणार असाल ना तर बरोबर सगळं घेऊन जा, पार्सल घेऊन जा. तर आम्ही ते काहीतरी खाणार, मोमोज वगैरे, आणि मग लाचुंगसाठी जाणार. आणि उद्या लाचुंग फिरून मग गँगटॉकला रिटर्न. संध्याकाळपर्यंत गँगटॉकला पोचू आम्ही. बापरे, तो लाचेनचा हॉरिबल एक्सपिरियन्स होता. <laughs> किती दोन तीन ठिकाणी जाताना पण हॉल्ट, येताना पण हॉल्ट, कारण पूर्ण ती दरड कोसळत होती, लँडस्लाईड. तर आर्मीवाले सगळे सारखं ते जे सी बी घेऊन माती काढत होते आणि एक एक गाडी पास करत होते. नंतर परत थोडा पुढे गेलं तर रोडचं का काम चालू होतं, तिथे थोडा वेळ थांबायला लागलं, जाताना येताना दोन्ही वेळेला. मस्त लेक होता. लाचेनला आम्ही फक्त ते लेक बघितला, गुरु डॉग डॉग बार काहीतरी, आणि एक काला पत्थर म्हणून होता, त्याचे एक्स्ट्रा चार्ज होते चार हजार. आम्ही आज दमलो पण होतो आणि तिथे थोडंसं लो प्रेशर असल्यामुळे ना ब्रिदिंगला प्रॉब्लेम होतो. मग आम्ही लगेच दहा मिनटात रिटर्न आलो खाली. आणि सारखं लँडस्लाईड होत होतं ना, त्याच्यामुळे म्हटलं का आम्ही ते कॅन्सलच केलं काला पत्थर. चला आता उद्या लाचिंग लाचेन लाचुंग, हां तर लाचुंगला उद्या आम्ही एक्सप्लोअर करणार. बघूया काय काय बघायला तिकडे. आता इथे काय स्नॅक्ससारखंच घेतलं आहे, बघूया काय याचं नाव,
चाऊमिन.
चाऊमिन. आणि आणि एक मेमो मोमोज सांगितलं आहे, एक प्लेट.
हम्म.
ही नदी पण बघा, तिस्ता नदी. हे बघा याक. हे ना बरीच रेड फ्लावरची झाडं दिसतात ना, त्याच्यातून ते वाईन करतात. मला बऱ्याच ठिकाणी अशी रेड रेड फ्लावर्सची झाडं दिसतील. हे बघा समोर आहे बघा रेड. हा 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 सुंदर नजारा आहे बघा. काल आम्ही तिथेच गेलो होतो.
हेलो, नहीं आई साग अर्कोलाई पठाइदियो, साग अर्कोलाई पठायो तपाईँले।
खालून बघा रोड कसं दिसतो, वरून खालती. सगळीकडे असे दगड, असे दरड पडलेले दिसेल तुम्हाला. याचे क्लायमेट आपण कधीच प्रेडिक्ट करू शकत नाही. कधी पाऊस पडतो, कधी थंडी, बर्फ, लँडस्लाईड होते. बघा, पण रिस्की आहे लाईफ इकडे. हे सगळं लँडस्लाईड आहे. ही जी समोर झाडं दिसत आहेत ना, ती झाडं ती लोक जळण्यासाठी वापरतात, शेकोटी वगैरे करण्यासाठी. असे छोटे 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 असं तोडतात आणि जळण म्हणून असं शेकोटी करण्यासाठी वापरतात. इकडून घे जरा. हा आहे सेवन सिस्टर वॉटरफॉल. लाचुंगच्या वाटेवर आम्हाला वाट मिळाला. सेवन स्टेप्स आहेत म्हणून त्याला सेवन सिस्टर्स वॉटरफॉल म्हणतात. आणि आणखीन एक छोटासा वॉटरफॉल आम्हाला बघायला मिळाला. आणि आम्हाला रात्र झाली लाचुंगला पोचायला.
सेवन सिस्टर वॉटरफॉल ते सुंदरच होता. मस्त असे स्टेप्स दिसतात, सेवन स्टेप्स. त्याच्यावर आपटून आपटून असं पाणी खाली येतं.
सूप पण आहे, मंचाव सूप आणि हे जेवण.
मी पहिल्यांदा सूप संपवणार आहे, मग जेवण. चला, बाय.